नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला सोप्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांसाठी उकडीचे मोदक कसे बनवायचे ते ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता उकडीचे मोदक बनवण्यासाठी ना मी इथं या वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून दोन तीन पाण्याने फॅनखाली वाळून गिरणीतून दळून आणलेले आहेत. आता त्यासाठी मी ह्या वाटीनेच एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने पीठ घेतले ना त्याच वाटीने पाणी घेतलेलं आहे. आता त्या ते पाणी ना आपण गॅसवरती मी एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये ते पाणी ओतून घेणार आहे. आता या पाण्याला छान उकळी आली की आपल्याला त्यात ते पीठ वैरून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये ना त्या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून पाण्याला उकळी काढून घेते. पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे, त्यामध्ये हे पीठ टाकून आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे ना छान प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता तुम्ही पाण्याऐवजी एक वाटी दूध पण वापरू शकता, तुम्हाला जर दुधातले मोदक आवडत असतील तर. आता त्यावरती झाकण ठेवून मी हे पंधरा मिनटं अशीच वाफ देऊन घेणार आहे. वाफ दिल्यामुळे ना आपल्या पीठ आहे ना छान छान जातं. आता मी असंच पंधरा मिनटं झाकून ठेवते. आता इथं आपले पंधरा मिनटं झालेले आहेत. हे पहा, आपलं पीठ छान प्रकारे वाफलं आहे. आता ते आपल्याला एका ताटामध्ये या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. आता गार पाण्यामध्ये गरम गार किंवा गरम पाणी घ्या आणि त्यामध्ये असा ग्लास बुडून ग्लास ग्लासने ना छान प्रकारे पीठ असं गरम आहे त्यामुळं हाताने मळता येत नाही ना लगेच, त्यामुळे ग्लासचा वापर करा किंवा तुम्ही फुलपत्र्याचा किंवा वाटीचा वापर करा आणि असं पीठ एकजीव मिक्स करून घ्या. म्हणजे ज्या गाठी राहिलेल्या असतात ना ते गाठीत ना सगळ्या ह्याच्या फुटल्या जातात. हे पहा, आता एक पीठ आता या पिठावरती ना एक चमचा तुपाची धार टाकून आहे ना असं पीठ छान प्रकारे मळून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्या हाताला सुद्धा अजिबात पीठ चिकटत नाही. तुम्ही पण असे उकड काढून मोदक गणपती बाप्पांसाठी नक्की बनवा. गणपती बाप्पांना असे मोदक नैवेद्य म्हणून दाखवले तर तुमचे गणपती बाप्पा खुश होतील. हे पहा, आता आपल्याला अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. आता मोदक बनवण्यासाठी इथे मी ना ओल्या नारळाचं सारण तयार केलेलं आहे गूळ टाकून. त्यासाठी आपल्याला थोडंसं तूप लागणार आहे. मी आता मी हाताने कळ्या पाडून घेणार नाही, इथे साच्याचा वापर करणार आहे. त्यासाठी मी ह्या मोदक साचा घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेतलेला आहे. आता हा साचा आपण असा बंद करून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये ना असं हे तांदळाचं पीठ भरून घ्यायचं आहे. आता तांदळाचं पीठ भरून झालं की त्यामध्ये आपल्याला बोट असं सगळीकडनं फिरून असं एक होल तयार करायचं आहे आतमध्ये. हे पहा अशा पद्धतीने. आणि त्यामध्ये ना हे जे आपण गुळाचं सारण तयार केलेलं आहे ना ते यामध्ये असं भरून घ्यायचं आहे दाबून. आणि त्याला आहे ना वरनं हे तांदळाचं हे लावून ते खाल पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा आपले मोदक किती छान तयार होत्यात. आता अशाच पद्धतीने मी सगळे मोदक करून घेणार आहे. पहा आता मी तुम्हाला समजण्यासाठी अजून एक करून दाखवते. आता मी ना ह्या साच्याला तूप लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये जे उकळलेलं आपण पीठ आहे ना ते यामध्ये अशा या प्रकारे भरून घेते. सगळीकडनं आपल्याला असं हे पीठ आहे ना असं फिरून घ्यायचं, बोट फिरून, आणि त्यामध्ये आपण तयार केलेलं गूळ आणि खोबऱ्याचं ओलं सारण आहे ना ते भरून घ्यायचं आणि या प्रकारे हे बंद करून घ्यायचं. आता इकडून जे बाहेर आलं आहे ना ते सगळं काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे साचा दाबून छान प्रकारे करून घ्यायचं. पहा आपला मोदक किती छान प्रकारे तयार झालेला आहे, सगळीकडनं एकसारखा. आता असेच मोदक मी सगळे बनवून घेते. हे पहा आता आपले मोदक सगळे बनवून घेतलेले आहेत. आता मी हे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी ओतून चाळणीला तूप लावून घेतलेलं आहे. आता त्या चाळणीवरती ना आपल्याला असे मोदक ठेवून घ्यायचे आहेत आणि हे एक दहा मिनटं उकडून घ्यायचे आहेत. आपल्याला एका वाटीमध्ये ना माझे बारा ते तेरा मोदक तयार झालेले आहेत. आता हे मी दहा मिनटं झाकण ठेवून उकडून घेते मिडियम गॅसवरती. हे पहा आता आपले पंधरा मिनटं झालेले आहेत. आपले मोदक पण छान उकळलेले आहेत. आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊ. तुम्हाला जर मला माझ्या मोदकाची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा आता मी एका डिशमध्ये मोदक काढून घेतलेले आहेत. आता त्यावरती आपण तुपाची धार सोडून घेऊ. हे उकडीचे मोदक आहेत ना खायला एकदम छान लागतात. तुम्ही पण नक्की उकडीचे मोदक करून पहा. तुम्हाला तुमच्या मुलांना, तुमच्या गणपती बाप्पांना नक्की आवडतील. माझा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.